नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजार भाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत या आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर रावकरली आहे तीन हजार नऊशे बारा क्विंटल किमान दर पाचशे रुपये कमाल दर एक हजार सातशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये पुढील बाजार समिती शिरूर कांदा मार्केट अवकाली आहे सातशे पंचवीस क्विं क्विंटल किमान दर तीनशे रुपये दर दोन हजार शंभर रुपये सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये पुढील बाजार समिती सातारा अवकाली आहे तीनशे अठ्ठावन्न क्विंटल किमान दर एक हजार रुपये दर एक हजार सहाशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये पुढील बाजार समिती अकलूज अवोकाली आहे तीनशे पस्तीस क्विंटल किमान दर दोनशे रुपये दर एक हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर आठशे रुपये जात आहे लाल कांदा धाराशिव राशी आव काही सो वीस एक हजार शंभर रुपये